आता थेट जाऊयात वरळीमध्ये. वरळी डोममध्ये खासदार संजय राऊत उद्याच्या मेळाव्यासंदर्भात पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत. ती थेट दृश्य आता आपण पाहूयात. या ठिकाणी उद्या मनसेचा आणि शिवसेना Thackeray गटाचा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यासंदर्भात पाहणी करण्यासाठी संजय राऊत या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ती दृश्य आता आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणामध्ये मनसेकडून आणि शिवसेना Thackeray गटाकडून या मेळाव्यासंदर्भात तयारी करण्यात आलेली आहे. हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये मनसे आणि Thackeray गटानं एकत्रितपणे विरोधाची भूमिका घेतलेली होती आणि त्यानंतर सरकारनं GR रद्द केला आणि याच GR रद्द झाल्यानंतर या संदर्भामध्ये आपला जल्लोष साजरा करण्यासाठी मनसे आणि Thackeray गटाकडून हा एकत्रित मेळावा घेण्यात आला आणि पहिल्यांदाच शिवसेनेमधून बाहेर पडल्यानंतर मनसेची स्थापना झाल्यानंतर राज Thackeray आणि Uddhav Thackeray एकाच मंचावरती येताना संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहेत. विशाल पाटील या संदर्भातली माहिती देतात. विशाल, खासदार संजय राऊत यांच्यासोबत आणखीन कोण कोण उपस्थित आहे या ठिकाणी पाहणी करण्यासाठी?
तृप्ती, उद्या वरळी डोम या ठिकाणी दोन्ही Thackeray बंधूंचा विजयोत्सव मेळावा जो आहे हा पार पडणार आहे आणि याच वरळी डोमची पाहणी करण्यासाठी शिवसेनेचे खासदार संजय राऊत आता पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत मनसे नेते नितीन सरदेसाई, अभिजित पानसे, शालिनी Thackeray, मनोज चव्हाण अशा बरेच नेते जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मुंबईचे मनसेचे मुंबई जिल्हा उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. की एकंदरीत कशा पद्धतीनं इकडची आसन व्यवस्था आहे, कारण का उद्या मोठी गर्दी ही वरळी डोम या ठिकाणी होऊ शकते. साधारणतः वरळी डोमची सिटिंग कॅपॅसिटी जर आपण पाहायला गेली तर साधारणतः एक 7,500 ते 8,000 पर्यंत जाते. मात्र दोन्ही पक्षांकडनं मोठी गर्दी
तर दोन्ही पक्षांकडनं मोठी गर्दी जी आहे ही होऊ शकते, कारण का उद्याचा दिवस अधिक महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अधिक महत्त्वाचा आहे, कारण का दोन्ही Thackeray बंधू हे एकत्र येत आहेत. सद्यस्थितीला कुठच्याही प्रकारचा या ठिकाणी झेंडा किंवा पक्षाचं चिन्ह जे आहे हे नसणार आहे आणि त्याच अनुषंगाकडनं दोन्ही पक्षांकडनं तशा पद्धतीची काळजी सुद्धा जी आहे ही घेतली जाते. आत्ता जर आपण दृश्यांमध्ये पाहायला गेलं तर मनसे नेते नितीन सरदेसाई, शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यामध्ये ही चर्चा जी आहे ही होताना पाहायला मिळते. दोन्ही पक्षांकडनं या कार्यक्रमाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि तशाच पद्धतीची तयारी सुद्धा दोन्ही पक्षांकडनं जी आहे ही सुरू झालेली आहे. सकाळपासून वरळी डोम या परिसरात शिवसेनेचे अनेक नेते असतील किंवा मनसेचे अनेक नेते असतील हे वारंवार येऊन या ठिकाणी पाहणी जी आहेत हे करतायत. आणि आता संजय राऊत हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि एकंदरीत कशा पद्धतीने ही तयारी याचा आढावा जो आहे हा घेतला जातोय. उद्याचा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं अधिक महत्त्वाचा आहे, तो अनेक कारणांनी आहे. त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर राज Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्रित उद्या मंचावरती दिसणार आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून या दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या बाबतीत सातत्यानं चर्चा ज्या आहेत ह्या होत होत्या, मात्र मराठीच्या मुद्द्यावरती दोन्ही Thackeray बंधू हे एकत्र आलेले आहेत आणि उद्या नेमकं ते काय बोलतात, महाराष्ट्राला नेमका ते काय या मेळाव्याच्या माध्यमातून मार्गदर्शन करतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. आणि त्याच अनुषंगानं ही जय्यत तयारी जी आहे ही या ठिकाणी सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत कशा पद्धतीनं ही सगळी रचना आहे याचा आढावा जो आहे हा संजय राऊत यांच्याकडनं घेण्यात आलेला आहे. मनसे नेत्यांची तशा पद्धतीनं ते चर्चा सुद्धा करताना संजय राऊत यांच्याकडनं सुद्धा आता वरळी डोमची जी आहे ही पाहणी करण्यात आलेली आहे आणि उद्याच्या कार्यक्रम हा अधिक भव्य दिव्य कसा होईल याचाच एक तयारीचा किंवा त्याचाच एक आढावा संजय राऊत यांच्याकडनं सुद्धा घेण्यात आलेला आहे. आणि आता मनसेचे अनेक नेते सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
जर पाहिलं, ज्या ज्या वेळेस शिवसेनेचा एखादा मेळावा होतो Thackeray गटाचा किंवा मनसेचा मेळावा होतो त्यावेळेस सुद्धा हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी गर्दी होत असते. यावेळी दोन्ही पक्षांचा एकत्र मेळावा होतो, त्यामुळे तेवढ्याच मोठ्या प्रमाणात गर्दी होणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं कसं नियोजन केलं गेलंय?
नक्कीच तृप्ती, जर आता आपण सिटिंग अरेंजमेंट आणि सगळं बघितलं गेलं तर वरळी डोमची साधारणतः 7,500 ते 8,000 पर्यंतच बसायची कॅपॅसिटी आहे. मात्र अशी माहिती मिळते आपल्याला की वरळी डोमच्या बाहेरच्या परिसरात स्क्रीन ज्या आहेत ह्या लावल्या जातील आणि तशा पद्धतीनं जे अतिरिक्त लोक असतील त्यांना बाहेर सुद्धा बसायची व्यवस्था जी आहे ही केली जाणार आहे. आता जर आपण हा वरळी डोमचा परिसर जर बघितला तर ही जी पहिली रांग आहे या पहिल्या रांगेमध्ये महत्त्वाचे नेते जे आहेत हे बसतील दोन्ही पक्षांचे. आणि दुसरीकडे जर आता आपण पाहायला गेलं तर बरेच नेते, बरेच मराठी साहित्य क्षेत्रातील लोक मान्यवर असतील किंवा कलाकार असतील हे सुद्धा या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचसोबत शरद पवार या विजयी सोहळ्यात सहभागी होतात का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. मात्र आत्ताच्या या दृष्टीनं जर आपण पाहायला गेलं तर दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या या सभा जर आपण पाहायला गेलं तर रेकॉर्ड ब्रेकच अशा सभा प्रत्येक वेळेला झालेल्या आहेत. त्यामुळे दोन वक्ते, एकीकडे राज Thackeray आणि दुसरीकडे Uddhav Thackeray हे नेमकं काय बोलणार आहेत? सातत्यानं गेल्या कित्येक वर्षांपासून मराठी माणसांची इच्छा होती की दोन्ही Thackeray बंधूंनी एकत्र आलं पाहिजे आणि त्याच अनुषंगानं हे मराठीच्या मुद्द्यावरती दोन्ही Thackeray बंधू आता एकत्र आलेले आहेत आणि उद्या गर्दी जी आहे ही मोठ्या प्रमाणात उसळू शकते आणि त्याचंच नियोजन जे आहे हे करण्यात आलेलं आहे. पास प्रत्येक प्रवेश या कार्यक्रमात आतमध्ये येण्यासाठी पासचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्याच पास धारकांना या ठिकाणी सोडलं जाणार आहे. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर वरचा जो पोर्शन आहे या ठिकाणी दोन्ही पक्षातील कार्यकर्ते जे आहेत हे हजर असणार आहेत. आता जर आपण पाहायला गेलं तर संजय राऊतांनी आता पाहणी केलेली आहे आणि ते निघत आहेत. आपण बघतोय दृश्यांमध्ये की संजय राऊतांकडनं ही सगळी पाहणी झालेली आहे आणि आता संजय राऊत वरळी डोम या परिसरातनं बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तृप्ती, चला पटकन.
निश्चित विशाल, एकूणच जर पाहिलं तर उद्याचा हा मेळावा जसा दोन्ही पक्षांसाठी महत्त्वाचा आहे तसाच महाराष्ट्रासाठी राजकीय दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळेच आता दोन्ही पक्षांकडून जय्यत तयारी केली जाते आणि या तयारीचा आढावा महत्त्वाच्या नेत्यांकडून सुद्धा घेतला जातोय. विशाल, अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता. आणि आता बुलेटिनमध्ये घेऊयात अगदी छोटासा एक ब्रेक, लगेच परत येतोय.